हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आपण आलो आहे स्वामींच्या मठामध्ये. तर महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्रीसाठी दर्शनासाठी आलो आहे. <clears throat> आपण महादेवाच्या मंदिरात पण गेलो होतो, तिथं खूप गर्दी होती, त्यामुळे मी व्हिडिओ नाही केला. इथेच आहे शेजारी आणि इथे हे स्वामींचं मठ आहे. तर मग आता आपण दर्शन घेऊया आधी स्वामींचं. इथे आलो आहे आपण, स्वामींचं दर्शन घेऊया, तुम्ही पण या. आणि खूप छान असं प्रसन्न होतं, कारण इथे मंदिर आहे ना, मठामध्ये स्वामींचं रूप आहे, ते महादेवांचं आहे. त्यामुळं इथे दर्शन घेताना खूप अशी गर्दी होती, त्यामुळं आम्ही पटकन दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यानंतर सगळे जाऊन बाहेर बसत होते, त्यामुळं कसं एवढी गर्दी वाटत नव्हती, एकदम निवांत. बाहेरूनच एंटर करताना एवढी लाईट वगैरे पाहूनच ना असं मस्त वाटत होतं ना. आणि मंदिरात शिरल्यावरती एवढं मठात आतमध्ये गेल्यावरती असं वाटायला लागलं पाहतच बसावं स्वामींना, एवढं सुंदर असं रूप वाटत होतं की वाटत होतं बाहेर येऊच नाही, म्हणजे एक टक त्यांच्याकडं पाहत राहावं एवढं आनंद. आणि मग दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो इथे बाहेर. दादा वहिनी पण बाहेर आली होते, म्हणजे पहिले येऊन दर्शन वगैरे घेऊन ते बसले होते. मग आम्ही आलो तिथे जरा बसलो, त्यांनी हाय हॅलो केली. लहान मुलं असल्यावरती त्यालाही खायला घालायला लागतं. आणि ती तिकडून आली होती द्वारच्यावरून, त्यामुळं पिलूला आधी त्यांनी जत्रेला नेलं. मग मला म्हटले होते इकडे येणार आहे, मग म्हटले आम्ही पण गेलो होतो, मग म्हटले नाही घरी जातो आता, खाल्लं ना त्यांनी, नाही तर ते खायला घालायला येणार होते. आणि हे पहा स्वामींच्या मठामध्ये किती इथे गर्दी खूप होती. आणि मग आम्ही चाललो, तर हे पहा इथून थोडंसं पुढे गेलं की महादेवांचं मंदिर आहे, शंकराचं. तर आणि गर्दीत खूप मुलं हरवली होती, माईकवरती सांगत होते, त्यामुळे दादा म्हटलं जास्त गर्दीमध्ये नको, थोडंसं मुलांना खेळायला देऊ. आणि खाली मंदिरामध्ये पण खूप गर्दी होती. स्वामींच्या मठाच्या इथे एवढी गर्दी नव्हती, पण होती, आतमध्ये होती. आणि खाली जी एवढी गर्दी होती ना, तर तिथे खूप मुलं अशा हरवले होते दर्शनाच्या इथं. त्यामुळे आम्ही तिथून आणि इथे थोडा वेळ मुलांना असे गाडीत वगैरे बसवली. आणि पहा मुलं आमची गाडीत वगैरे, तर लहान मुलं असले की त्यांना त्याचीच आवड असते जास्त गाडीत वगैरे बसण्याची. आणि काय करणार, पहिल्यांदा आम्ही शिवांशला बसवली. शिवांश इतर ठिकाणी बसतो पण इथे नाही बसला शिवांश, खूप रडला. आणि शिवांशला आम्ही लगेच काढली, दोन दोन ट्रिप घातल्या आणि त्यांनी काढली. मग नाही आहे त्यांनी उठून लागला हे करायला, म्हणून त्यांना काढून घेतली. आणि मग आता दादाचा मुलगा कसा छोटा आहे, त्यामुळे त्याला आम्ही ट्रेनमध्ये बसवली पहिली.
आणि पुन्हा एकदा ट्रेनमधून बसवली होती त्याला. त्याला पहिली इथं वहिनी घेऊन बसली आणि स्वरा मस्त एन्जॉय करत होती. तिला त्या याच्यावरती उड्या वगैरे मारायच्या होत्या, पण काय झालं, गर्दी असल्यामुळं दादा पण हे पण म्हणायला लागले स्वराचे पप्पा की नको गर्दीच्या ठिकाणी, जिथं आपल्याला मोकळं वाटेल, सोयीचं वाटेल तिथेच आपण बसूया आणि जाऊया. एवढं आपण इथं इतर ठिकाणी गेलो सारसबागेत वगैरे की असते, त्यामुळं तुला इथे बसवायची गरज नाही, फक्त जेवढं वाटेल तेवढंच खेळ आणि निघ. मग इकडे वहिनी बसत होती ऋतुराजला घेऊन ट्रेनमध्ये. म्हटलं चला मग आता आम्ही इकडं झालो आणि स्वरा तिथे गाडीमध्ये फिरत होती, ते पप्पा होतेच. म्हणजे खूप सारे पालक असतात, ते कसे काय मुलं हरवतात काय माहीत. आम्ही जेवढा वेळ होतो ना, जवळजवळ 5-6 मुलं तिथे हरवली होती आणि सारखे माईकवरती अनाऊन्समेंट करत होते, कोणाचं आहेत घेऊन जा घेऊन जा सांगत होते, पण कोणी कशी एवढे सोडतात आपल्या हाताची मुलं, गर्दीमध्ये नका सोडत जाऊ अशी मुलं. आणि खूप गर्दी असेल त्या ठिकाणी आपलं मुलं आपल्याशी असणं गरजेचं असतं. कितीही दर्शनाला तुम्ही गेलात तरीही ते मूल हाताला घेऊन जायचं जावा. आणि ते मी पाहिले होते का स्वराला उतरायचं आता
हा.
त्याचा बोट एवढं तेवढं काय दाखवतोय काय माहिती त्याला माहिती.
ते पोरगा हसतोय, शिवांश हसतोय.
आबा आबा
किती बसवलेले एका दोन तिकीट?
शिवांश नाही रडायचा आता, त्याला पण एन्जॉय नाही करून देते. हे पहा, आम्ही आलोय आत्ताच, थोडा वेळ झाला येऊन आम्हाला. आम्ही त्याला जाऊन आलो धायरेश्वराला, म्हणजे इथे धायरीमध्ये आज महाशिवरात्री आहे तर पाया पडून आलो स्वामींच्या मठामध्ये पण आणि मंदिरामध्ये पण पाया पडून आलो. खूप गर्दी <coughs> गर्दी होती, त्यामुळे जास्त वेळ आम्ही राहिलो नाही, फक्त मुलांना थोडंसं खेळायला गाडीवरती बसवलं आणि आलो आम्ही निघून. आणि आता चालू आहे, मी इकडं माझ्यासाठी वडे करते, त्यांनी सरच्या पप्पांचा आणि या दोघांचा उपवास नाही, तर त्यांनी त्यांच्यासाठी राईस आणलेला आहे आणि ते खात आहेत. गोली हाय, बाप्पाला जाऊन आला तू? जाऊन आला देव बाप्पाला? स्वामींच्या पाया पडून आला? स्वामींना केलं श्री स्वामी समर्थ? हो.
त्याचं चाललंय फिरून फिरून खायचं चाललंय आणि जेवते. ते मी माझ्यासाठी वडे केले. इथे बटाटे वगैरे उकडून गेले. मला वाटलं दादा आणि वहिनी पण होती, तर मला वाटलं ते दादा आणि वहिनी पण आले की मग ते करायला होतील ना वडे, मग त्यासाठी मी बटाटे वगैरे उकडून गेले होते. तर वहिनी म्हटली नाही मी घरी पण केले म्हणून, तर मग आता ते तसंच राहिले. मी माझ्यापुरते 2-3 करते फक्त आणि थोडीशी खिचडी आहे, तर त्यामुळं मी काही जास्त नाही करणार आहे, थोडेसे असे करणार आहे. इथे 2-3च केलेत मी, मी जास्त काही वडे केलेले नाही. या तुम्ही पण आता मग उपवासाचं फराळ करायला. आणि इथे सकाळी केले होते मी बटाट्याचे वेफर्स तळले होते.
तेलकट तेलकट असतो ना.
हे बघा शिवण काय खातोय, चटणीत पापड चटणीत खातोय.
हा?
आता खरी गमत आहे. ग्लासमधला पाणी कुठे आहे? छान आहे ग दीदी, तू पण खा. दीदी ये चल, वडा भरवते.
मग वडा खा नाही तर हे खा.
ये चल, शिव पण बसलाय बघ. तो त्याला पण कसं पाहिजे तो हाताने खातो बरोबर. ये चला.
मग बस.
या सगळ्यांनी.